प्रजापिता ब्रह्मकुमारी संप्रदायाच्या विचारांचा जनतेवर मोठा प्रभाव आहे. त्यामुळे जागतिक शांततेच्या प्रयत्नांचं हे शांती शिखर मुख्य केंद्र होईल, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. आधुनिक आध्यात्मिक अध्ययन, शांती आणि चिंतनाकरता नया रायपूर इथे उभारण्यात आलेल्या ब्रह्मकुमारी यांच्या शांती शिखर या केंद्राचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. छत्तीसगडचे राज्यपाल रमेन डेका आणि मुख्यमंत्री विष्णुदेव साय यावेळी उपस्थित होते.
साथियों, विकसित भारत की इस अहम यात्रा में ब्रह्मा कुमारी जैसी संस्था की बहुत बड़ी भूमिका है. समाज को निरंतर सशक्त करने में ब्रह्मा कुमारी जैसी संस्थाओं की अहम भूमिका है. मुझे विश्वास है, शांति शिखर जैसे संस्थान भारत के प्रयासों को नई ऊर्जा देंगे और इस संस्थान से निकली ऊर्जा देश और दुनिया के लाखों करोड़ों लोगों को विश्व शांति के इस विचार से जोड़ेगी.
ब्रह्मकुमारीच्या माध्यमातून आध्यात्मिक क्षेत्राचा विस्तार व्हायला मदत झाली आहे. आचरण हाच सर्वात मोठा धर्म, तप आणि ज्ञान आहे. इथे शब्द कमी आणि सेवेला जास्त महत्त्व आहे, असं पंतप्रधान म्हणाले. आज छत्तीसगड राज्याचा स्थापना दिवस असून लोकांच्या विकासामुळेच देशाचा विकास शक्य आहे, असं ते म्हणाले. तत्पूर्वी दौऱ्याच्या सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2500 हृदयरुग्ण मुलांशी संवाद साधला. दिल की बात या मोहिमेअंतर्गत या मुलांवर श्री सत्यसाई संजीवनी रुग्णालय इथे यशस्वी उपचार करण्यात आले आहेत. त्यानंतर ते नया रायपूर इथे रोड शोमध्ये देखील सहभागी झाले. आसियान राष्ट्रांसोबत भारताचं